तिथल्या मुलांशी यांनी बोलणं केलं, जेवणाचे प्रकार त्यांनी पदार्थ त्यांनी तपासून पाहिले, त्याच्यामध्ये अळ्या सापडल्या, त्या अळ्याचे त्यांनी शूटिंग सुद्धा केली. परंतु जर चूक होत असेल मानवाकडून तर ठीक आहे, त्या चुकीला सुद्धा माणूस म्हणू शकतो की आज जे झाले ते आम्ही उद्या करणार नाही किंवा आम्ही हे चुकीमध्ये दुरुस्त करू. परंतु प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी घोडेगावचे प्रदीप देसाई ही व्यक्ती नसून ही या समाजातली क्रीडा आहे. त्यांनी माणुसकी धर्म सोडून दिला आहे. त्यांनी चेष्टा केली की हे मुलं खोटं बोलतायत, त्यांचे पालक खोटं बोलतायत, किंबहुना दत्तात्रय गवारे सुद्धा खोटं बोलताय, मीडिया सुद्धा खोटं बोलतोय, सर्वांना त्यांनी खोटं पाडलं. आणि हे आळ्या नसून तो कडधान्यामधला मोड आहे अशा पद्धतीचे त्यांनी आव्हान चुकीचा बनवला. किती धारिष्ट आहे त्या माणसाचं, म्हणजे मानवतेला काळिंबा. आणि तो सगळा रिपोर्ट त्यांनी वरती वरती मंत्र्याकडे पाठवला. या खात्याचे सेक्रेटरी वाघमारे साहेब आहेत, सचिव मुख्य, आणि दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर अशोकराव उईके साहेब हे मंत्री आहेत. त्यांना असं भासवण्यात आलं की इथे हे मोड आले असताना सुद्धा राजकारण केलं जातं माझ्या भोवती, माझ्यावर कारण नसताना ठपका ठेवला जातो, मला इथून बाहेर काढायचा अशा पद्धतीचा प्रकार चालू झालेला आहे. वास्तविकता अशी आहे की हा अधिकारी केव्हाही या आमच्या गरीब आदिवासी बांधवांना, बंधू भगिनींना समजून घ्यायला तयार नाही, किंबहुना हा जातीवाद करतो असा आमचा ठाम आरोप तेव्हाही होता, आजही आहे आणि ते आता सत्य आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी दुसऱ्या एक मंत्र्यांच्या कानामध्ये सांगितलं आणि मंत्र्यांच्या कानामध्ये ही गोष्ट त्यांनी सांगितली की दत्तात्रय गवारे यांना त्या संपूर्ण असलेल्या भोजन व्यवस्थेचा ठेका घ्यायचा आहे. आणि काय मंत्र्यांचे कान त्यांनी भरले. मंत्र्यांनी सुद्धा ते फार लाईट मध्ये घेतलं, हलकं घेतलं. मग नाविलाजाने दत्तात्रय गवारे यांना या ठिकाणी उपोषणाचा निर्णय करावा लागला. कुणासाठी? लहान लहान मुलांसाठी, जे भविष्य आहे भारताचं, जे वरच्या भागामधले अतिशय गरीब आईवडिलांच्या पोटाला जन्माला आले मुलं आहेत, सरकारने त्यांच्यासाठी ही भोजन व्यवस्था केली आहे. त्यांचा जो अधिकार आहे त्या अधिकाराला न्याय मिळत नाही आणि हा सगळा पैसा सरकारी तिजोरीत जातोय, ना कुठल्या शिक्षकांच्या खिशातला जात, ना कुठल्या अधिकाऱ्यांच्या खिशात जात. असं असून देखील शेवटी दत्ता गवारे यांना जेव्हा खोटं ठरवण्याचा प्रयत्न सगळ्या बाजूने झाला, मग दत्ता गवारे यांनी हे आंदोलन छेडलं. हा जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे हा 6वा दिवस आहे.
सहावा.
एक टीम नाशिकला गेली हे सगळे पुरावे घेऊन, दुसरी टीम ठाण्याला गेली, तिसरी टीम वाघमारे साहेबांकडे मुंबईला गेली. सगळ्या बाजूने प्रयत्न केले. मी तिसऱ्यांदा भेटायला आलो दत्ता भाऊला. मी म्हणलं लढाई तर जाता हातामध्ये घेतली, लढली तर पाहिजे, पुरावे गोळा करा आणि मग आपण पुढे जाऊ. मला सांगावं लागेल की आज माझ्या हातामध्ये जे पत्र आहे ते लीना बनसोड महाप्रस हे आयुक्त आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य नाशिक हे पत्र आहे. यांनी या आंदोलनाची दखल घेतली. ठाण्याच्या सुद्धा अधिकाऱ्यांनी दखल घेतली. ठाण्याचे अधिकारी आमचे काय नव्हते, गोपीचंद कदम, माझं त्यांच्याशी सुद्धा फोन बोलणं झालं. आणि मग त्यांनी डहाणूचा एक अधिकारी नेमला, त्याचं नाव आहे विशाल खत्री. विशाल खत्री साहेबांनी ही वस्तुनिष्ठ असलेली परिस्थिती तपासली. आपले DYSP आदरणीय धनंजयराव पाटील आहेत आणि इथले PI सन्माननीय अवचर साहेब आहेत, यांनी तो वस्तुनिष्ठ असलेला तो सगळे साक्ष पुरावे गोळा केले, ते रेकॉर्डवर घेतले, त्यांचं म्हणणं ते सर्व रेकॉर्डवर घेतलं, ते सर्व त्यांनी मेल केलं या सगळ्या विभागीय असलेल्या आयुक्तांना. आणि त्याच्यानंतर जो त्यांनी तो रिपोर्ट जो घेऊन आलाय तो रिपोर्ट असा आहे की मी आपल्या समोर एक तो रिपोर्ट दोन ओळीचा वाचून दाखवतो तपशीलवार. त्याच्यामध्ये असं म्हटलंय, 9/10/2025 शासकीय आश्रमशाळा सुपतवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे इथे भेट दिला असता मुख्याध्यापक, अधीक्षक, अधीक्षक शिक्षक, शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. भेटीच्या दिवशी सदर उपस्थित विद्यार्थ्यांनी मध्यवर्ती स्वयंपाकगृह घोडेगाव इथं पुरवठा करण्यात येणाऱ्या जेवण बाबत विचारले असता 30/9/2025 रोजीच्या दुपारच्या जेवणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आळ्या आढळून आल्याचे स्पष्ट त्यांनी त्या ठिकाणी सांगितले आहे. वसतिगृहामध्ये मुलींनी हे स्वतः सांगितल्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये आळ्या आढळून आल्याची पुष्टी तक्रारदार, पत्रकार, आश्रमशाळेमध्ये कर्मचारी यांनी दिली, यांनी मान्य केलं या सर्व अधिकाऱ्यांसमोर. त्याप्रमाणे पंचनामा झाला आणि या पंचनाम्यामध्ये जेवणामध्ये आळ्या दिसून आल्या, त्याचं छायाचित्र सुद्धा करण्यात आलं. विशेष बाब अशी आहे की या छायाचित्रामध्ये केवळ एक आश्रमशाळा नाही डिफेक्टिव्ह झाली, तर त्या झालेल्या शाळा बघा किती गंभीर बाब आहे, अख्ख्या राज्यासाठी गंभीर बाब आहे साहेब. एक पहिली शाळा माध्यमिक उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा सोमतवाडी, दुसरी शाळा कोहिडे शासकीय आश्रमशाळा कोहिडे तालुका खेड, तिसरी शाळा शासकीय माध्यमिक आश्रमशाळा चिखलगाव तालुका खेड, चौथी शाळा शासकीय माध्यमिक आश्रमशाळा टोकावडे खेड, पाचवी शाळा माध्यमिक आश्रमशाळा शासकीय राजापूर तालुका आंबेगाव, सहावी शाळा आहे ती गोहे बुद्रुक तालुका आंबेगाव शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा आंबेगाव आणि सातवी शाळा जी आहे ती शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा सोनावळे. या सर्व ठिकाणी एकाच वेळेला जे जेवण केलं त्या सर्व जेवणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आळ्या असल्याचे त्या ठिकाणी स्पष्ट झालेले आहेत. बाकीच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे तक्रार पुरवलेल्या भाजी आळ्या नसल्याचे बाकीच्यांनी म्हटले आहे, पण या सात शाळेच्या लोकांनी स्पष्टपणे या अहवालामध्ये कबुली जबाब दिला आहे आणि याचा छायाचित्रण सुद्धा झालेलं आहे. याच्यासाठी हा अहवाल वस्तुनिष्ठ समजून पुढील कारवाईसाठी वरच्या डिपार्टमेंटकडे हा वर्ग करण्यात येत. आपला विशाल खत्री, भाप्रसे प्रकल्प अधिकारी डहाणू. मला सांगा किती गंभीर बाब आहे. आज लीना बनसोड मॅडम यांचं पत्र आलं की आपण ऑफिस सोडावं, आम्ही हा सगळा अहवाल वरती पाठवलेला आहे. माझी विनंती, आता मी तर सर्वसामान्य जनतेचा आणि या तालुक्याचा पालक आमदार म्हणून मी काम करतोच आहे.
परंतु आज त्याची प्रकृती पाहता या उपोषण आम्ही सोडूच इथे आज. परंतु खरं तर या अशा अधिकाऱ्यांना काय केलं पाहिजे? किती मुजोर झालेले अधिकारी आहेत. त्या मोठा शासनाचा पगार घ्यायचा आणि साध्या साध्या माणसांना असं वेठीस धरायचं आणि सर्वांना खोटं पाडायचं. अशा अधिकाऱ्यांचे खरं तर आता अर्धनग्न करून गाढवावर बसवलं पाहिजे. आणि मला खात्री आहे, आज ना उद्या आदिवासी बांधव, आम्हाला काही करायची गरज नाही, त्या माणसाला शोधतील, त्याला गाढवावर बसवतील. बसवलं ना गाढवावर, काय बसवलं हरकत नाही. लोकशाही गाढव कोणासाठी? गाढवासाठीच ना. जर माणसातला माणूस जर गाढव झाला असेल तर त्याला गाढवावर बसवलं काय हरकत आहे आपण? त्याची नोंद गंभीर आम्ही घेतली. मुख्यमंत्री साहेबांना हा सगळा वस्तुनिष्ठ अहवाल जाईल. आणि खरं तर असं करू नये लहान मुलांच्या बाबतीमध्ये. लहान मुलांच्या बाबतीमध्ये हल्लीची मुलं किती, आई वडील किती काळजी घेतात, एवढी काळजी घेतात पुढच्या पोराची. आणि मग आश्रमशाळेमध्ये अशी वागणूक माझ्या दृष्टीने ही फार मोठी गंभीर बाब आहे. आणि कुणीही याच्यामध्ये राजकारण हल्ली काय झालं माहितीये का, घरी बसलेले लोक आहे ना बऱ्यापैकी राजकारण करायला माहीर झालेले आहेत. आपण काय बोललो, काय खरं बोललो, काय चांगलं केलं, अधिवेशन उपोषण केलं, जीवाच्या आकांताच्या पलीकडे जाऊन संघर्ष केला, तरी 25% मूर्खाची टीम घरी बसून नुसते बटणं दाबतात. आम्हाला असं वाटतं असं नाहीये, आम्हाला असं वाटतं तसं नाहीये. आणि बाबांनो, कधीतरी ज्या आश्रमशाळा ही आपल्या शाळा आहेत, कधीतरी शासकीय दप्तर ही आपले कार्यालय ही आपली कार्यालय आहे, कधीतरी बाजार समिती ही शेतकऱ्याची आपली बाजार समिती आहे. काय चाललंय ह्या सगळ्यांमध्ये, काय चाललंय ह्या सगळ्या गोंधळामध्ये? आणि ह्याच्यामध्ये असं झालंय की आधी भ्रष्टाचाराने कळस गाठलेला आहे आणि कोणी कुणाला बोलायचं नाही आणि भांडायचं नाही, संघर्ष करायचं. माझा देश चालायचा कसा आहे, ही समाज व्यवस्था चालायची कशी? ह्या बाबासाहेबांची, डॉक्टर बाबासाहेबांची विचारधारा, सर्वसामान्य वंचित समाजाला मिळणारा न्याय, त्यांचा अधिकार, याच्यासाठी बाबासाहेबांनी एवढं मोठं कष्ट केलं का? त्यामुळे मला असं वाटतं की शिक्षणाची उंची सावित्रीबाईंनी दिली, स्वाभिमानाचे असलेले संशय छत्रपती शिवरायांनी दिली. हा सर्व अधिकार आपल्याला या स्वतंत्र लोकशाहीमध्ये आपल्या हातामध्ये ठेवून प्रत्येकाला काम करावं लागेल. मी सन्मान्य आमचे मित्र दत्तात्रय गंगाराम गवारे यांना मी विनंती करेल की आपण हे उपोषण मागं घ्यावं आणि ही लढाई तुमची आपण जिंकल्याच पाहिजे. कारण सत्य आपण म्हणतात ना की सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित होऊ नहीं सकता. हे जे पत्र आहे आता जे आता लेट आलंय, आता प्रिंट काढायचं बाकी आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख झाला
नाही, उल्लेख त्याच्यात नाहीये दादा.
झालाय का?
नाही.
सांगतो तुम्हाला काय झालं. आळ्या आल्या त्या शासनाने मान्य केल्या, फक्त अधिकाऱ्यांनी नाही मान्य केलं, याचा अर्थ ते खोटा झालाय. दोन अहवालामध्ये हा तर फरक आहे, तो तुम्हाला वाचता नाही आला, तोच आहे. तो खोटा ठरला आणि हा खरा ठरला. कालचा अहवाल याचा अर्थ तो खोट्याला सिद्ध झाला. आणि माझं
म्हणजे आज दत्ता गवारी फक्त आश्वासनावरती उपोषण सोडणार?
शरद सोनवणे शब्दावर आश्वासन नाही, शब्द म्हणजे वचन, अभिवचन, शरद सोनवणेचं अभिवचन. आजपर्यंत तुम्हाला अनुभव काय, जनतेला अनुभव काय, राज्याला अनुभव काय?
आमचं काम विचार.
हा तुमचा तुम्हाला गावाला उत्तर आमचं 100%. आपण एकत्र काम करतो सगळे मंडळी. हा बिचारा 6 दिवस जेवला नाही, कुणासाठी? मातीसाठी, माणसांसाठी, आपल्यासाठी. त्यामुळे हे उपोषण ते मागे घेतील. आणि दत्ता भाऊला विनंती करतो की आपण आमच्या सर्वांच्या हस्ते करूया त्यांना उठवा आणि ते आंदोलन सोडा.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.